आणि ब्रेक नंतर एक महत्वाची बातमी वसईच्या नायगावमध्ये मराठीची गळचेपी करण्याचा प्रयत्न समोर आलाय नायगावच्या रोशन पार्क इमारतीमध्ये एका मराठी कुटुंबाला मेंटेनन्स न भरल्यामुळे इंग्रजीमध्ये नोटीस देण्यात आली या मराठी कुटुंबाने इंग्रजी कळत नसल्यानं मराठीत नोटीस द्या असं म्हटलं त्यावेळी सोसायटीकडून मराठीला गोळी मारा असं उत्तर देण्यात आलं एक भी नोटिस नहीं दिया मराठी क्या मराठी को, को, को मारो गोली मतलब क्या है मराठी को, दो को दो मारो गोली मतलब क्या है मराठी को मारो माझं पाणी कट केलं त्याबद्दल मी त्यांना विचारायला गेले की तुम्ही पाणी कट का केलं तर मला ते बोलता तुम्हाला तीन महिन्यापासून नोटीस दिल्या तर मी म्हटलं नोटीस मला इंग्लिशमधून आल्या मी तुम्हाला किती वेळा सांगितलं मला इंग्लिश नाही कळत तुम्ही मराठीमध्ये द्या तर ते मला बोलले की मराठीमधून नाही तुम्हाला नोटीस देणार आणि मग मी त्यांना बोलले की तुम्ही मराठीमधून का नाही नोटीस दिल्या तर बोलता मराठीला गोळी मारा मला डायरेक्ट असं बोलले तर मग मी त्यांना बोलली की तुम्ही असं कसं बोलू शकता ना तुम्ही महाराष्ट्रात राहतात आणि मराठीला गोळी मारा